हे म्हणजे आम्हाला जे काही देण्यात आलं ते खूपच चांगलं झालं की तुतारी आणि नाव हे दोघांचंही आमचं क्लॅरिफिकेशन आलं. आता ज्याच्यात माझी टिंगलटवाळी केलेली माननीय तटकरे साहेबांनी की ते काय त्यांना खूप जास्त समजतं, मला तसं काही समजत नाही. फक्त मी जे कोर्टात बसलेलो असून ऐकतो ना ते मला समजतं. मी कुठल्याही वकिलाच्या तोंडातनं ऐकत नाही. आता काय म्हणाले जज? The respondents are further directed to issue a public notice in the newspaper with Marathi, Hindi and English edition, notifying that allocation of the clock symbol is sub judice before this court and the respondents have been permitted to use the same subject to the final outcome of the proceedings. Such a declaration shall be incorporated in every pamphlet, in every advertisement, in every audio or videos. ते ह्याच्यावरती माझी अक्कल काढत होते ना. मी फार कमी शिकलेला माणूस आहे, मला काय तसं त्यांच्या एवढ्या भाषा, त्यांच्या एवढ्या असं हातवारे वगैरे करता येत नाही, पण मी कोर्टात असतो, मी बसून शांतपणे ऐकत असतो. तेव्हा नेहमी माझी टिंगलटवाळी करत जाऊ नका. तुम्ही कधीच यशस्वी झाले नाहीत माझी टिंगलटवाळी करण्यात. महाराष्ट्र बघतोय अख्खं. तो काय ग्लिसरीन घेऊन जात असेल आणि मग रडत असेल. ग्लिसरीन लागत नाही, दिल मांगताय दिल, क्योंकि आंसू यहाँ से निकलते हैं. माझ्याकडे तुमच्यासारखे मगरीचे आसू नाही आहेत. सहा सहा पदं घरात देऊन सुद्धा तुम्ही शरद पवारांवरती काय ते काढता, ते टीका करता, कधी काय करता. सहा सहा पदं मिळाली तुमच्या घरात, पोराला, पुतण्याला, पुरीला. आमच्यासारख्या ज्येष्ठांचं पालकमंत्रीपद कापलं ते अजित पवारांनी तुमच्या प्रेमापोटी. बस बोलायला लाज जाऊ नका, मी तुमचं कधी नावही घेत नाही तटकरे साहेब. आता हे जरा तटकरेंना हे बघा आणि मग सांगा त्याच्यावरती द्या उत्तर. काही बोलत असतात, काही टाकत असतात, हे आम्ही टाकत नाही. हे सुप्रीम कोर्टामध्ये जो जज बोलला, ही सूर्यकांत साहेबांनी दिलेली ऑर्डर आहे. सूर्यकांत साहेब शेवटची ऑर्डर पर्सनली डिक्टेट करतात आणि ते डिक्टेट केलेली ऑर्डर मी आता तुम्हाला दाखवतोय. त्या डिक्टेट केलेल्या ऑर्डरवरती मी ट्विट केलं होतं आणि माझ्या ट्विटमध्ये आणि या ऑर्डरमध्ये काही फरक नाही. त्याच्यानंतर इलेक्शन कमिशनच्या बाबतीत काही तिथे जज साहेबांनी मुद्दे उपस्थित केले. त्यांनी सांगितलं, असा पक्ष बदल आणि अशा पक्षाला मान्यता हे तुम्ही देऊ कसे शकता? 10 शेड्यूल आहे कशासाठी? ते म्हणाले, the only way out is 2/3 majority in a merger. म्हणजे मर्जर हा एकच पर्याय आहे, त्यांचं स्वतंत्र अस्तित्व मान्य नाही. This is unconstitutional. हे मी नाही बोललो, हे तिथे जे जज बसतात ते बोलले. तिथे ते बसलेले होते ते जज बोलले की you are encouraging defections. हे कोणाला सांगितलं त्यांनी? इलेक्शन कमिशनला हिंट दिली की you are encouraging decisions by giving such kind of decisions. म्हणजे how can a party which is walking out take away the party and the symbol itself? आणि म्हणून त्यांनी सांगितलं की तुम्हाला जे चिन्ह दिलेलं आहे ते तुम्हाला चिन्ह परमनंटली मिळालेलं आहे असं नाही, ही तात्पुरती तुमची सोय करतोय आम्ही. आणि तसं तुम्ही त्या पॅम्पलेटमध्ये, पोस्टरमध्ये, ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये जिथे जिथे घड्याळ असेल, तर अगदी झेंड्यावर जरी असेल तरी तुम्हाला ते लिहावं लागेल की म्हणजे जे काही शब्द असतील ते, पण तुम्हाला लिहावं लागेल की हे तात्पुरत्या स्वरूपात सुप्रीम कोर्टाच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून आम्ही वापरतो आहोत, किंवा जे काय शब्द असतील ते. तेव्हा आम्ही अगदीच खोटं बोलत नाही हो, म्हणजे मी खोटं बोलतच नाही, कारण का पुरावा आहे. लाईव्ह लॉ जाऊन बघा, लाईव्ह लॉ मध्ये सगळं आहे. काल तर सगळ्यांनी तसं म्हणजे सगळ्या NDTVने लिहिलंय, लाईव्ह लॉनी लिहिलंय, माझ्याकडे सगळ्यांचे कटिंग्ज आहेत. त्याचबरोबर त्यांचं जे ॲफिडेव्हिट आलं त्याच्यावरती ते म्हणाले, Sunil Tatkare's undertaking is incomplete, he is only the state president, hence you have to issue the undertaking nationally. आता मी काय चुकीचं बोलतोय काय? तटकरे साहेब, मी काय तुमच्यावर बोललो नाही, तुम्ही काय तुमच्यावर अटॅक केला नाही, काय नाही काय नाही, कशाला उगाच माझं नाव घेता? कोणातरी पाठवत जा ना हिअरिंग ऐकायला. ते दुसऱ्याकडनं फोनवर माहिती घेण्यापेक्षा आपला एक कोणतरी माणूस तिथे बसलेला असावं. आम्हाला आमच्या पक्षाबद्दल प्रेम आहे, आपुलकी आहे, माया आहे, म्हणून स्वतःच्या पिशातले खर्च करून आम्ही जातो दिल्लीला, बसतो तिथे 4 तास, आदल्या दिवशी जातो, वकिलांबरोबर बसतो, कारण आम्हाला हौस आहे, आमचं प्रेम आहे पवार साहेबांवर, आमचं प्रेम होतं त्या घड्याळ्यावर. वाईट वाटतं की तुम्ही म्हणजे आता कसं झालंय, पोपट तडफडतोय, फक्त जाहीर करायचा कधी मेलाय. हे हाल करून टाकले तुम्ही क्लॉकचे, घड्याळाचे, असे घड्याळाचे 12 वाजवलेत.